हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी अतिशय पौष्टिक, चविष्ट, बनवायला एकदम सोपी, झटपट होणारी आणि रबडीसारखी छान गोडसर चवीची गाजराची खीर बनवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकत असलेल्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. गाजराची खीर बनवण्यासाठी एक वाटी मिक्सरमधून काढलेला रवाळ असा गाजर घेतलेला आहे. अर्धी वाटी साखर घेतली, दोन चमचे रवा घेतलेला आहे, तीन चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे, खोबरं मिक्सरला फिरवून घेतले, तीन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, प्रत्येकी चार चार काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहेत, चार हिरवी वेलची, चिमूटभर केशराच्या काड्या थोड्याशा दुधामध्ये भिजत घालून घेतल्या. चला तर मग खीर बनवायला सुरुवात करूयात. कढईमध्ये तूप घालायचं, थोडंसं तूप वरतून घालण्यासाठी ठेवायचं आहे. आता यामध्ये सुरुवातीला वेलचीचे दाणे घालून घ्यायचे आणि दोन चमचे रवा घालायचा आहे. मी दोन चमचे रवा घेतलेला आहे. रव्याऐवजी तुम्ही दोन चमचे तांदूळ भाजून बारीक करून घातले तरी चालेल किंवा दोन ते तीन चमचे शिजवलेला भातसुद्धा वापरू शकता. पण रव्यामुळे गाजराची खीर खूपच छान लागते. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा करून बघा. थोडेसे काजू बदामाचे काप सजावटीसाठी ठेवायचे आहेत आणि बाकीचे यामध्ये घालून व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. रव्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत, त्यातून छान खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजलेला आहे. आता यामध्ये गाजर घालून घ्यायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा. गाजर स्वच्छ धुवून वरचा भाग सोलाण्याच्या साहाय्याने काढून त्याचे बारीक तुकडे करून घेतले आणि नंतर मिक्सरमध्ये रवाळ असा फिरवून घेतलेला आहे. एक सपाट वाटी गाजर घेतलेला आहे, त्यापासून चार ते पाच वाटी खीर अगदी व्यवस्थित होते. खोबरं घालून घ्यायचं आणि खोबरंसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून गाजर आणि खोबरं तीन ते चार मिनिटे परतून घ्यायचं आहे. गाजरामध्ये थोडासा उग्रट वास असतो, तो निघून जातो गाजर जर व्यवस्थित परतून घेतलं तर. गाजर आता छान परतलं गेलेलं आहे. यामध्ये एका वाटीला अर्धी वाटी साखर मोजून घेतलेली आहे, आता ती घालून घ्यायची. अगदी व्यवस्थित प्रमाण आहे, कारण बाकीचं जे साहित्य घेतलेलं आहे ते सुद्धा गोडसर असतं. साखर घातल्यावर ती विरघळेपर्यंत परतून घ्यायची. गाजरामध्ये चांगली एकजीव होऊ द्यायची आहे, चांगली मुरू द्यायची, नंतरच त्यामध्ये दूध घालायचं आहे.
एक वाटी गाजरा गाजरासाठी चार ते पाच वाटी दूध गरम गरम करून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ही खीर योग्य पद्धतीने केली तर चवीला अतिशय छान लागते. सगळं दूध घालून घ्यायचं आहे. खिरीला उकळी फुटली की गॅस एकदम कमी करायचा आहे आणि मंद गॅसवर तीन ते चार मिनिटे खीर उकळून घ्यायची आहे. जर गाजर चांगला परतला नाही तर पाच ते सहा मिनिटे खीर उकळू द्यायची आहे. खूप छान रबडीसारखी खीर तयार होते आणि ही खीर गरमागरम खा किंवा थंड करून खा, खूप छानच लागते. तीन ते चार मिनिटे झालेले आहेत. खिरीला छान गाजराचा लालसर तवंग आणि रंग आलेला आहे. आता यामध्ये दोन चमचे दुधावरची ताजी घट्ट साय घालायची. असली तर घाला, नसली तर नाही घातली तरी चालेल आणि व्यवस्थित मिक्स करायचे आहे. अजून चव येते साय घातल्यामुळे. आता केशर मिश्रित दूध घालायचं आणि एका मिनिटाने गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर खीर अजून दाटसर होत जाते आणि खूप छान होते. अशी रबडीसारखी पौष्टिक चविष्ट खीर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल. तुम्ही बघू शकता किती छान अशी खीर झालेली आहे. ही खीर गरमागरम तर छान लागतेच, परंतु थंड झाली तरी छानच लागते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने खीर बनवून बघा. कमेंटमध्ये तुमची खीर कशी झाली ते सांगायला अजिबात विसरू नका. जाता जाता एक लाईक लगेचच करा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you. Bye.